शिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं श्री संत तुकाराम महाराज बीज उत्सव कार्यक्रमाची आज काल्याच्या कीर्तनानं सांगता. मालपूर प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे. मालपूर इथं दर सालाबादप्रमाणे संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं तुकाराम बीज साजरी केली जाते. आज मालपूर येथील हरिभक्तपरायण रामचंद्र महाराज विनोद सम्राट म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे उत्कृष्ट असं काल्याचं कीर्तन झालं. त्याप्रसंगी दरबारगडाचे राजे महावीर सिंह रावल, रवींद्र पाटील, प्रकाश तात्या पाटील, पत्रकार प्रभाकर आडगाळे, जगदीश पाटील, रामदास पाटील, कृष्णा पाटील, दामोदर माळी, हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज बागुल, सुभाष हिरे आदी उपस्थित होते. भंडाराचं आयोजन करण्यात आलंय. महिला मातांसाठी मंदिरात भंडारा सुरू आहे व पुरुष बांधवांसाठी मंडपात महाप्रसाद सुरू आहे.
कीर्तन आपला पार पडतोय. सगळ्यात जे ट्रस्टचे जे सगळे सेवेकरी आहेत त्या सगळ्या सेवेकरींनी सात दिवस जे मेहनत घेतली आणि आपला हा सप्ताह आज पार पडतोय. आताच महाराजांनी जे सूचना केली का आपल्याला इथं एक रूमची आवश्यकता आहे, तर नक्कीच या येणाऱ्या नवीन बजेटमध्ये आपण ही व्यवस्था पुढच्या काळात करू. आपण माझ्या या ट्रस्टतर्फे माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भात हे दोन शब्द का वापरले? दही आणि भात हे पवित्र अन्न आहे. दही आणि भात हे पूर्ण अन्न आहे. काही घरामध्ये आज बी ऐंशी वर्षाची आजी, नातूची परीक्षा चालू झाली ना, भाऊ तुला दहावी ना पेपर आहे, बारावी ना पेपर आहे, दही भात खाय जाय, दूध भात खाय जाय, तुला पेपर चांगला लिखता येईल. पहा तुम्ही, फार पूर्वी संबंध जमवणारे जुने लोक आपल्या गावात आहेत, त्यांना माहिती आहे. संबंध जमवायला निघाले का दही भात खाय जावा, दूध भात खाय जावा, तुम्ही पोर दाखल जाय राहणार. हा ते उलटा व्यवहार आहे कसाला. तुम्ही जेवायला विचारतं ना काही विचारतं, अंडा ताई देऊ, झिंगाणा पडा कर देऊ, बमेल.
आज आमच्या पवित्र अशा मालपूर पुण्यभूमीमध्ये सहा दिवसापासून सहा दिवसापासून सप्ताहाचा आरंभ सुरू होता आणि या गोड श्रवणीतून अनेक दिग्गज कीर्तनकारांनी या ठिकाणी कीर्तन केलीत आणि आजचा शेवटचा कार्याचे कीर्तन सुप्रसिद्ध असे विनोदाचार्य हरिभक्तपरायण रामचंद्रजी महाराज यांच्या सुश्राव्य श्रवणीतून आजचा हा कीर्त कार्याचे कीर्तन पार पडले. आज त्यांची का कार्यक्रमाची सांगताही झाली. जी एस नाईन न्यूजसाठी प्रभाकर आडगाळे, मालपूर. हा महाराजजी, बीज निमित्ताने झालेला कार्यक्रमाचा वृत्तांत सांगा.
हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमातून सर्व समाजातील लोक दरवर्षी एकत्र येतात आणि तो आनंद आपल्याला प्राप्त होत असतो. दुसरी गोष्ट, या कार्यक्रमाचा हेतू असा आहे, तरुणांनी व्यसनातून मुक्त व्हावं आणि भगवान परमात्म्याच्या भक्तीचा आनंद लुटावा, गोमातेचं रक्षण व्हावं या देशामध्ये, या देशातली दरिद्रता नष्ट व्हावी, या देशामध्ये जे आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे ते बंद व्हायला पाहिजे. कारण अध्यात्मापासून व्यक्ती जर लांब गेली, त्याचे इंद्रिय मोकाट असतात. इंद्रिय हे जे मागते ते ते जे नर पुरवते ते तरलेचे न तरते विशेष इंद्रिय. इंद्रियांच्या नादी लागलेली व्यक्ती स्वतःचा घात सुद्धा करू शकते. पण अध्यात्म हे आयुष्याच्या प्रवासाला एक कुंपण आहे, एक संरक्षण आहे. म्हणून दरवर्षी जगद्गुरु तुकाराम महाराजांचा हा बीज उत्सव संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानचे सदस्य, गावकरी, महिला, माता, तरुण, बालगोपाल सर्व एकत्र येतात आणि या उत्सवाला विशेष सहकार्य नामांकित महाराष्ट्रातले कीर्तनकार येतात आणि ज्ञानदानाचा कार्यक्रम करतात. यावर्षी संभाजीनगर जिल्ह्यातले गुणीजन गायक वादक मंडळी आलेले होते आणि त्यांनी सर्व गावकऱ्यांना मंत्रमुग्ध करून टाकलं. भगवान परमात्म्याच्या चरणी एकच प्रार्थना करतो, माझा धर्म, माझी संस्कृती, माझ्या देशातले मठ मंदिर, तीर्थक्षेत्र हे अखंड चंद्र सूर्यपर्यंत सुरक्षित राहावे आणि या देशातल्या ज्या आध्यात्मिक परंपरा आहेत त्या अखंड चालू राहाव्या अशी भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. जगद्गुरु तुकाराम महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, गो माता, गंगा मैया की, यमुना मैया की, नर्मदा मैया की, पार्वती पते हर हर महादेव.
जय श्रीराम.
धन्यवाद.